मी आयुर्वेदाचार्य महाराज गव्हाणी श्रीक्षेत्र मांडवल आपण अनेक वेळा पाहिले की एखाद्या व्यक्तीला जर शुगर जर झाली तर त्याची शुगरची गोळी आयुष्यभर बंद होऊ शकत नाही आणि डॉक्टर सांगतात तुम्हाला आयुष्यभर मध्येपर्यंत गोळ्या खाव्या लागतील आणि त्या गोळ्याने माणसाच्या किडण्या फेल होत्या त्याचं लिव्हर फेल होतं अनेक प्रकारे त्याला त्रास होतो तर कशा प्रकारे आपण शुगरवर मात करू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपले नाना आहे नाना रामकृष्ण तुमचं पूर्ण नाव सांगा माझं नाव नानासाहेब रामदास पाचपुते नानासाहेब रामदास पाचपुते रा काष्टी कस्ट। कालोगा श्रीगंधा जिल्हा जिल्हा आहे बरोबर तर नाना तुम्ही माझ्याकडे तीन महिन्यापूर्वी आले होते त्यावेळेस तुमची शुगरची ची काय टाळते उपायशी कुठे जायची दोनशे दहा दोनशे वीस पर्यंत आणि जेवल्यानंतर जेवण करून दोन तासांनी चेक केली की चारशे वीस चारशे पंधरा चारशे पंचवीस वर जेवल्यानंतर साडेचारशे मेळा तुमची शुगर जायची शुगरचे जे होणारे त्रास आहे तहान लागणं भयंकर त्या ठिकाणी बार बार लघवी लाइन आम जड होणं हे तुम्हाला जाणवायचं आता तीन महिने झाले तापला औषध तुम्ही खाताय आयुर्वेदिक औषध आयुर्वेदिक औषध तर तुमच्या शुगरच्या गोळ्या किती दिवसात बंद झाल्या मी हे आयुर्वेदिक चालू केलं की पूर्ण गोळीच बंद केली गेलो गोळीच बंद झाली शुगर कम्प्लीट शुगरच्या गोळ्या बंद झाल्या आणि औषध घेण्यापूर्वी तुमचं वजन किती होतं एकशे नऊ किलो आठ किलो असं वजन एकशे नऊ आठ किलो असं वजन होत आता तीन महिने होऊन गेले तुमचं वजन किती आता आता त्र्याण्णव एकशे आठ किलोचं वजन झालं त्र्याण्णव किलो आणि शुगरच्या गोळ्या बंद झाल्यात परत बार बार तहान लागणं लघू येणं आणि विशेष म्हणजे त्याचा गोड सगळं खात आहे कुठलंही पथ्य नाही जेवण केलं तरी मला साखर थोडी तरी झोप म्हणजे गोड खाऊन सुद्धा शुगर कंट्रोलमध्ये विशेष म्हणजे मित्रांनो गोळी बंद झाली आपण लोकांच्या गोळ्या बंद करतो इन्शुलिन बंद करतो हे आयुर्वेदाची ताकद आहे तर जसं नानांना अनुभव ना ना आलाय तसं आपल्या घरामध्ये जर कोणी शुगरने पीडित पेशंट असेल तर नक्की आपल्या हरिकृपा आयुर्वेद फाउंडेशन या शाखेशी संपर्क साधा आपली शाखा मांडवगण अहिल्यानगर आणि काष्टी या ठिकाणी शाखा आहे जर तुम्हाला जर औषध पाहिजे असेल तर नक्की माझ्याशी संपर्क साधा माझा नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा त्रेसष्ट पंधरा आणि दुसरा नंबर त्र्याण्णव झिरो अठ्याहत्तर त्र्याण्णव तीनशे ऐंशी एकदा आपल्या शाखेशी संपर्क साधा तुमची शुगर कायमची घालवा आणि इतर होणारे त्रास सुद्धा कायमची होतील रामकृष्ण